नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, Maharashtra assembly election final result, maharashtraत कोणाला किती जागा मिळाल्या पहा सर्व 14 पक्षांची अंतिम आकडेवारी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, maharashtra विधानसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आहे. या निवडणुकीत महाविकास आघाडी व महायुतीत यांच्यात थेट झालेल्या लढाईत कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचे लक्ष लागलं होतं. 20 नोव्हेंबर रोजी मतदान झाल्यानंतर समोर आलेल्या मतदानोत्तर चाचण्यांद्वारे जाहीर झालेला अंदाज पाहून महायुती व महाविकास आघाडीमध्ये अटीतटीची लढत होईल असे दिसत होते. काही एक्झिट पोलमधून राज्यात त्रिशंकू स्थिती निर्माण होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. 3 चाचण्यांनी अंदाज वर्तवला होता की राज्यात महाविकास आघाडीला बहुमत मिळेल. मात्र सर्व राजकीय विश्लेषक मतदानोत्तर चाचण्यांचे अंदाज चुकीचे ठरवत महायुतीने तब्बल 234 जागांवर विजय मिळवलेला आहे. रात्री 12 वाजता हाती आलेल्या अंतिम निकालानुसार 288 पैकी 234 जागांवर महायुतीच्या उमेदवारांनी विजय मिळवला आहे, तर महाविकास आघाडीकडे केवळ 50 जागा जिंकल्या आहेत. महायुतीमध्ये भाजपाला 132, शिवसेना शिंदे गटाला 57, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाला 41 जागा मिळाल्या आहेत. तर महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाला 20, काँग्रेसला 16 व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला 10 जागा जिंकता आलेल्या आहेत. भाजपाला बहुमताची जादुई संख्या गाठण्यासाठी पक्षाला केवळ 13 आमदारच कमी पडत आहे. शिवसेना शिंदे आणि राष्ट्रवादी अजित पवार या पक्षांनीही जोरदार मुसंडी मारत अनुक्रमे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या पक्षांना जोरदार हादरा दिला आहे. महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांचे साफ पानिपत झाले असून प्रथमच राज्याची विधानसभा विरोधी पक्षनेत्याविना कामकाज करेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. महायुतीसमोर महाविकास आघाडीचा सुपडा साफ. मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर आणलेली मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना प्रचार रंगात आला असताना भाजपाने चर्चेत आणलेले बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है हे मुद्दे, नेत्यांमधील समन्वय आणि बूथ स्तरावर केलेले अत्यंत काटेकोर नियोजन यांचा महायुतीला मोठा फायदा झाला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने पडद्याआडून केलेली मदतही सत्ताधारी युतीच्या पत्त्यांवर पडल्याचं मानलं जात आहे. दुसरीकडे घटक पक्षांमधील एक वाक्यतेचा अभाव आणि जागा वाटपापासून अनेक मुद्द्यांवर मुख्य नेत्यांमध्ये आलेले वाद महाविकास आघाडीला भोवल्याचं निकालांती दिसत आहे.
परिणामी विधानसभे विरोधी पक्षनेते पद मिळवण्यासाठी आवश्यक असलेल्या 29 जागा देखील एकूण सदस्यांच्या 10% आघाडीत एकही पक्ष मिळवू शकला नाही. तर पक्षनिहाय आकडेवारी पहा मित्रांनो. पक्ष आणि विजयी उमेदवार. भारतीय जनता पार्टी भाजप 132 विजयी उमेदवार आहेत. शिवसेना 57, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार 41, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे 20, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस 16, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांना 10, समाजवादी पक्ष म्हणजे सपा 2, जनसुराज्य शक्ती 2, राष्ट्रीय युवा स्वाभिमान पक्ष 1, राष्ट्रीय समाज पक्ष 1, ऑल india मजलिस ए इत्तेहादुल मुस्लिमीन यांना 1, भारतीय कम्युनिस्ट पार्टी मार्क्सवादी CPIM यांना 1, भारतीय शेतकरी आणि कामगार पक्ष यांना 1, राजर्षी शाहू विकास आघाडी यांना 1 आणि अपक्ष 2 अशा एकूण जागा निवडून आलेल्या आहेत. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.